अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची, गुरु म्हणजे काय, त्याचबरोबर स्वामींच्या कोणकोणत्या सेवा करायच्या, स्वामींची सेवा कशी करायची, अभिषेक कसा करायचा आणि त्याचबरोबर मी तुमच्यासोबत स्वामींना काय काय आवडतं, कोणता नैवेद्य दाखवायचा हे शेअर करणार आहे. तर गुरुपौर्णिमा आज वार आहे शनिवार. आज संध्याकाळी 5:59 म्हणजे 6 वाजता पौर्णिमा चालू होणार आहे आणि उद्या रविवार 21 तारीखला ती पौर्णिमा 3:47 पर्यंत आहे. म्हणजे उद्या दिवसभर 3 वाजेपर्यंत, दुपारी 3 वाजेपर्यंत, 3:47 म्हणजे 3:45 वाजेपर्यंत ही पौर्णिमा आहे. तर ही पौर्णिमा आपण गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करतो. म्हणजे या दिवशी आपल्या आयुष्यात जे जे कोणी गुरु आहेत, जे गुरु आपल्याला लाभलेले आहेत, त्या गुरूंचा मान, त्यांचा आदर, त्यांचा सन्मान वाढवण्यासाठी पौर्णिमा आपण साजरी करतो. तर आपल्या आयुष्यात आपल्याला प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर आपल्याला गुरु हा भेटतच असतो. आपले सगळ्यात पहिले गुरु म्हणजे आपले आई वडील. जी आपल्याला जन्माला घालते ती आपली आई ही आपली सगळ्यात पहिली गुरु असते. ती आपल्याला लहानपणापासनं म्हणजे जन्मल्यापासनंच नाही तर आपण तिच्या गर्भात, आपण तिच्या पोटात असतो तेव्हापासनं ती आपल्यावर संस्कार, ज्ञान आपल्याशी म्हणजे आपल्याला देत असते, संस्कार ती करत असते. म्हणूनच तिला जगज्जननी असं म्हणतात किंवा ती आपली सगळ्यात पहिली गुरु आहे. त्यानंतर मोठं झाल्यावर आपले वडील हे आपले गुरु असतात. माझ्या आयुष्यात तुम्हाला सांगायचं झालं तर माझ्या आयुष्यात मला असा एक गुरु मिळाला. खरं तर तो गुरु मला थोडा उशिराच मिळाला, पण जेव्हा तो मिळाला ना त्यानंतर माझं आयुष्यच बदललं. हा गुरु कोण आहे माझ्या आयुष्यातला हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगेन. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्या शेजारी जी बेल आयकॉन आहे ती सुद्धा क्लिक करूया. चला तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला जो गुरु, मी गुरूंबद्दल तुमच्याशी बोलत होते, तर आपल्याला आपल्या आयुष्यात प्रत्येक टप्प्यावर गुरु हा मिळत असतो. आताच तुम्ही पाहिलं की आपला सगळ्यात पहिला गुरु म्हणजे आपले आई वडील. त्यानंतर आपण शाळेत जातो. शाळेत गेल्यानंतर शाळेमध्ये आपल्याला संस्कार घडतात, ज्ञान मिळतं. सरस्वती मातेचं आपल्या आयुष्यात काय महत्व आहे, सरस्वती माता आपल्या आयुष्यात किती महत्वाची आहे हे आपल्याला जे सांगतात ते म्हणजे आपले शिक्षक. हे शिक्षकही आपले गुरु असतात. हा आपला शाळा शिकून नंतर मोठे झाल्यानंतर, शाळेतून बाहेर पडल्यानंतर आपल्याला गुरु भेटत नाही असं नाही.
तर प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपल्याला कोणी ना कोणीतरी गुरु हा भेटत असतो. मग तो गुरु कुठल्याही रूपात असतो, लहान असू दे, मोठा असू दे, आपल्यापेक्षा वयाने मोठा असू दे, वयाने लहान असू दे, जो आपल्याला ज्ञान देतो, आपलं हे चुकलंय, हे बरोबर आहे, हे जो आपल्याला सांगतो तो आपला गुरुच असतो आणि त्याला आपण गुरुचं महत्व हे दिलंच पाहिजे. तर अशी ही गुरुपौर्णिमा आपण कशा पद्धतीने साजरी करायची हे मी तुमच्यासोबत सांगणार आहे. स्वामींचे भक्त असतात, काही गजानन महाराजांचे भक्त असतात, काही साईबाबांचे भक्त असतात किंवा काही दत्त महाराजांचे सुद्धा भक्त असतात. प्रत्येकजण आपला आपलं म्हणजे प्रत्येकजण कोणाची ना कोणाची पूजा सेवा ही करतच असतो. तो आपल्या त्या देवाला आपल्या आयुष्यात महत्वाचं स्थान देत असतो. तर मी स्वामींची पूजा करते, तर मी बद्दल तुम्हाला सांगते. तर ह्या दिवशी स्वामींची सेवा सुद्धा केली जाते, गुरुपद घेतलं जातं स्वामींकडनं. हे तुम्ही मला कमेंट्सद्वारे सांगा, जर तुम्हाला गुरुपद कसं घ्यायचं हे जाणून घ्यायचं असेल तर त्याचाही व्हिडिओ मी नक्की शेअर करेन तुमच्यासोबत. तर स्वामींची सेवा कशी करायची किंवा स्वामींवर अभिषेक कसा करायचा हे मी थोडक्यात सांगते आजच्या दिवशी. किंवा आपण नेहमी स्वामींवर अभिषेक करत असतो, पण त्या दिवशी आपण फक्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणत स्वामींवर अभिषेक करत असतो. पण एखाद्या शुभ दिवशी किंवा गुरुवारी स्वामींचा उपवास धरला जातो त्या दिवशी, किंवा असे काही शुभ दिवस आले तर त्या दिवशी आपण अगदी मनोभावे किंवा अशी वेळात वेळ काढून आपण स्वामींची सेवा ही करत असतो. तर समजा गुरुवारी आता गुरुपौर्णिमा आलेलीच आहे किंवा दत्त जयंती, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुद्धा स्वामींची सेवा केली जाते, स्वामींना अभिषेक केला जातो. तर या दिवशी लवकर उठायचं, शुशुरभूत व्हायचं, म्हणजे सगळं आवरून घ्यायचं स्वतःचं, पहिलं घर स्वच्छ करायचं, जिथे आपण पूजा मांडणार आहोत तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची आणि त्यानंतर स्वामींना अभिषेक करायचा. आपलं सगळं जे काही आहे ते आटपून झाल्यानंतर, सगळं शुशुरभूत वगैरे होऊन झाल्यानंतर स्वामींना पहिली पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं, पाण्याने धुवून घ्यायचं. पहिली मी मूर्तीबद्दल बोलते, जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर ताम्हणामध्ये मूर्ती ठेवून त्याच्यावर तुम्ही दुधाचा किंवा पाण्याचा किंवा पंचामृताचा जो जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याचा तुम्ही त्याच्यावर अभिषेक करू शकता. अभिषेक करायचा. जर तुमच्याकडे अभिषेक पात्र असेल, म्हणजे जी गळती आहे ती असेल आणि तुमची जर मूर्ती छोटी असेल तर तुम्ही गळती लावून स्वामींची सेवा करू शकता. तर कुठल्या कुठल्या सेवा करायच्या स्वामींच्या ह्या दिवशी, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. त्यानंतर पुरुष सूक्तम म्हणायचं आहे एक वेळा. जर शक्य असेल, पॉसिबल असेल तुम्हाला, तर तुम्ही 16 वेळा सुद्धा म्हणू शकता. 16 वेळा म्हटलं तर अतिउत्तम. पण जर शक्य नसेल, तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल तर तुम्ही एक वेळा पुरुष सूक्तम म्हणायचं. त्यानंतर एक वेळा स्त्री सुक्तम म्हणायचं, त्यानंतर एक वेळा पवमान सुक्तम म्हणायचं आणि त्यानंतर तुम्हाला रामरक्षा म्हणायचं आहे. रामरक्षा म्हटल्यानंतर फलश्रुती म्हणायची गरज नाहीये. रामरक्षा ते 1 ते 9 ह्या ओळी तुम्हाला म्हणायच्या आहेत. आणि आपल्या म्हणजे हे म्हणत असताना तुम्हाला स्वामींच्या त्या मूर्तीवर पळीने पाण्याचा अभिषेक किंवा दुधाचा अभिषेक करायचा आहे. जे तुम्ही ज्याचा अभिषेक करणार आहात त्याचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. आणि ह्या जर सेवा तुम्हाला म्हणता येत नसतील तर तुम्ही त्या युट्यूबला लावून ऐकू शकता किंवा श्रवण करू शकता. युट्यूबला लावून ठेवायच्या आणि तुम्ही श्रवण करायचा, किंवा जर युट्यूबला नाही सापडल्या तर गुगलवर तुम्हाला ते नक्की सापडते, तिथे तुम्ही त्या लावून म्हणू शकता. अशा ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. ह्या सेवा करत असताना मनामध्ये पूर्ण भक्ती भाव असला पाहिजे, मनापासून त्या तुम्ही केल्या पाहिजेत आणि स्वामींवर तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा एकदा ती जी मूर्ती आहे ती तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, स्वच्छ करायची आहे. आता तुम्हाला फोटोबद्दल सांगते, कारण काहींच्या घरी फोटो असतो, तर फोटोवर अभिषेक कसा करायचा, तर फोटोवर अभिषेक करता येत नाही. जे तुमच्या घरामध्ये स्वच्छ पाणी असतं त्यामध्ये जर तुमच्याकडे गंगाजळ असेल तर ते गंगाजल टाकायचं, किंवा जर गुलाब पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये गुलाब पाणी टाकायचं थोडंसं, आणि जो तुमच्याकडे फोटो आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि तो फोटो जाग्यावर ठेवून, जिथं तुम्ही पूजा मांडणार तिथं त्या जागेवर ठेवून तुम्हाला ह्या ज्या सेवा सांगितलेल्या आहेत पुन्हा एकदा सांगते, लक्षात ठेवा. तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, एकदा पुरुष सुक्तम म्हणायचं आहे, एकदा स्त्री सुक्तम म्हणायचं आहे आणि पवमान सुक्तम म्हणायचं आहे आणि रामरक्षा म्हणायची. रामरक्षा ते 1 ते 9 ओव्या तुम्हाला म्हणायच्या आहेत. त्यानंतर फलश्रुती नाही म्हटली तरी चालेल. आणि त्यानंतर तो जो फोटो आहे तो तुम्हाला जाग्यावर ठेवायचा आहे. हे सगळे सेवा करून झाल्यानंतर त्यानंतर त्या फोटोला जर तुमच्याकडे पिवळं वस्त्र असेल तर पिवळं वस्त्र घालायचं आहे. स्वामींना हिना अत्तर खूप आवडतं, खूप प्रिय आहे, तर तुम्हाला पूर्ण फोटोला हिना अत्तर लावायचं आहे. आणि गंध, धूप, दीप, गंध व्हायचं आहे, फुलं व्हायची आहेत, कुंकू व्हायचं आहे, सॉरी तांदूळ व्हायचे आहे, धूप दीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर आरत्या करायच्या आहेत. ह्याच पद्धतीने तुम्हाला मूर्तीचं सुद्धा करायचं आहे. मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून झाल्यानंतर ती स्वच्छ पुसायची आहे. त्यानंतर पिवळं वस्त्र घालायचं स्वामींना, फेटा असेल तर फेटा घालायचा, गळ्यात हार घालायचा आणि स्वामींना हिना अत्तर लावायचं. इथे सुद्धा अगोदर वस्त्र घालायच्या अगोदर स्वामींना हिना अत्तर लावायचं आणि त्यानंतर स्वामींना जाग्यावर आसनावर बसवायचं. आणि स्वामींना चाफ्याची फुले खूप आवडतात, तसेच पिवळ्या रंगाची फुले खूप आवडतात. जर तुमच्याकडे चाफ्याची फुले अवेलेबल असतील तर तुम्ही चाफ्याची फुले व्हायची आहेत. चाफ्याची फुले नसतील तर तुम्ही पिवळ्या रंगाची फुले व्हायची आहेत. पिवळ्या रंगाची ही फुले नसतील, अवेलेबल नसतील तर तुम्ही तुमच्या घरातील जी कुठली तुमच्याकडे फुलं असतील ती तुम्ही फुलं व्हायची आहेत. गंध लावायचा आहे, अक्षता व्हायच्या आहेत, धूप दीप म्हणजे निरंजन पेटवायचं, धूप दीप दाखवायचं स्वामींना आणि त्यानंतर त्यांची आरती करायची. तुम्हाला ज्या कुठल्या आरत्या आवडतात त्या तुम्ही आरत्या करायच्या. सुरुवात गणपतीच्या आरतीने करायची, त्यानंतर दत्तांची आरती, स्वामींची आरती, अशा सगळ्या आरत्या तुम्ही करू शकता. आरत्या करून घ्यायच्या. अशा प्रकारे ही पूजेची मांडणी करायची आहे. अशा प्रकारे स्वामींची सेवा करायची आहे. फक्त स्वामींची सेवा करताना आपल्याला स्वामींकडनं काहीतरी पाहिजे आहे हे मनात धरून सेवा करायची नाही. आजच्या दिवशी स्वामींकडे काहीही मागायचं नाहीये. स्वामी आणि मी फक्त बास एवढे. मनामध्ये स्वामींबद्दल आदर, भक्ती भाव ठेवून ही तुम्हाला सेवा करायची आहे. अगदी मनोभावे भक्तीमध्ये तल्लीन होऊन तुम्हाला ही सेवा जी आहे ती स्वामींची करायची आहे. त्यानंतर आता स्वामींना काय काय आवडतं तर हे काही सांगायची गरज नाही तुम्हाला, तुम्हाला माहीतच असेल की स्वामींना काय काय आवडतं. तरी सुद्धा सांगते, स्वामींना काय नैवेद्य दाखवायचा तर स्वामींना तुम्ही केळ्याचा नैवेद्य दाखवू शकता, पेढे बाजारातून विकत आणून पेढ्यांचा नैवेद्य दाखवू शकता किंवा बेसनाचे लाडू करू शकता. स्वामींना खीर खूप आवडते तर तुम्ही शेवयाची खीर बनवू शकता किंवा तांदळाची खीर बनवू शकता. शक्य नाही झालं तर तुम्ही घरातील साखर आणि दुधाचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतो. अभिषेक करण्यापूर्वी जर पटकन तुम्ही शिरा करून घेतला, अवेलेबल जे घरात काही अवेलेबल असेल ना त्याचं ते तुम्ही स्वामींना दाखवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींना घेवड्याच्या शेंगा आणि ज्या शेंगसोला म्हणतात त्या खूप आवडतात त्याची भाजी, तर त्याची भाजी तुम्ही दाखवू शकता. घरात जो काही वरण भात भाजी वगैरे जे काय करतात त्याचा संध्याकाळी तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, गोडाधोडाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा फळं दाखवू शकता, केळी असतातच घरात, केळी दाखवू शकता. असं जे काही तुमच्या घरात अवेलेबल असेल, जे काही तुमच्या घरात असेल त्याचा तुम्ही नैवेद्य स्वामींना दाखवू शकता. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींची सेवा करायची आहे. मी पद्धतीने ही छोटी अशी थोडक्यात अशी साधी सरळ सोपी अशी तुम्ही स्वामींची सेवा या दिवशी करू शकता. तसंच गुरुपौर्णिमेला, ही गुरुपौर्णिमा 21 तारीखला आलेली आहे, ते 1 ते 21 दिवस तुम्ही स्वामींचं पारायण करू शकता, पारायण लावू शकता. या दिवशी तुम्ही जी नित्यसेवामध्ये जी अध्याय आहेत ते 21 अध्याय आहेत, ते 21 अध्यायांचं पठण करायचं आहे. तुम्ही 1 ते 3 म्हणजे रोज 1 ते 3 असे 3-3 अध्याय घेऊन तुम्ही 7 दिवसात हे पारायण म्हणजे संपवू शकता किंवा रोज एक एक असं हे रोज 21 अध्याय वाचून तुम्ही हे पारायण करू शकता किंवा 1 ते 7 असे 3 दिवसात सुद्धा हे अध्याय तुम्ही वाचू शकता. अशा पद्धतीने पारायण करू शकता. फक्त पारायण करताना तुम्हाला काही गोष्टी ह्या पाळायच्या आहेत, काही नियम आहेत, ते तुम्हाला जर जाणून घ्यायचे असतील तर मला कमेंटद्वारे सांगा, त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन.
त्यानंतर ही जी गुरुपौर्णिमेची सेवा किंवा गुरुपौर्णिमे दिवशी जर तुम्हाला काही मासिक धर्म असेल किंवा इटाळ असेल किंवा सुतक असेल तर तुम्हाला ह्या दिवशी ही सेवा करता येणार नाही. तर तुम्ही त्या दिवशी अखंड नामस्मरणाचा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा अखंड नामस्मरणाचा जप तुम्ही करू शकता. हा जप तुम्ही तुमच्या मनामध्ये चालू ठेवू शकता. त्याच्यासाठी कुणीही तुम्हाला अडवणार नाही किंवा कुणीही नाही म्हणणार नाहीये. हा जप तुम्ही अखंड चालू ठेवू शकता. फक्त तुम्हाला या दिवशी सेवा करता येणार नाही, कारण ह्या दिवशी आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठलीही पूजा किंवा सेवा केली जात नाही. स्वामी पहिले हे काही मानत नव्हते की इटाळ म्हणजे इटाळ, सुतक, मासिक धर्म वगैरे ते पाळत मानत नव्हते. पण आता आपण तसं करू शकत नाही, कारण स्वामी तेव्हा होते, सगुण होते. आता ते निर्गुण स्वरूपात आहेत, तेव्हा ते सगुण स्वरूपात आहेत होते म्हणून ते पाळत नव्हते. पण आता ते निर्गुण स्वरूपात आहेत, त्यामुळे आपल्याला हे सगळं जे काही आहे ते पाळायचं आहे. आणि पूर्वापारप्रमाणे ते पाळत चालत आलेलं आहे. त्या प्रथा, त्या रूढी आपल्याला संपवून किंवा नष्ट करून चालणार नाही. जे पूर्वीपासून चालत आलेलं आहे ते आपल्याला पाळावंच लागतं किंवा ते आपल्याला आपल्या पुढं चालू ठेवावंच लागतं. त्यामुळे असं जर काही अडचण आली असेल तर तुम्ही त्या दिवशी सेवा नाही करू शकत, पण तुम्ही नामस्मरण मात्र नक्की करू शकता. स्वामींचं त्या दिवशी अखंड नामस्मरणाचा जप जो आहे तो तुम्ही चालू ठेवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींची जी थोडी छोटीशी अशी सेवा करायची आहे, अखंड नामस्मरणाचा जप चालू ठेवायचा आहे. तर मगाशीच मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या आयुष्यात असा एक मला गुरु मिळाला आहे. तो माझ्या आयुष्यात खरं तर खूप उशिरा आला, पण तो माझ्या आयुष्यात आल्यानंतर माझं अक्षरशः आयुष्यच बदललं. मला ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्या बऱ्याच गोष्टी त्या माणसामुळे कळल्या, त्या गुरुमुळे मला कळल्या. तर असा माझ्या आयुष्य बदलून टाकणारा गुरु म्हणजे माझा नवरा. तर हा गुरु माझ्या आयुष्यात खरंच खूप उशिरा आला, पण ज्या वेळेस आला ना त्यानंतर बदल आहे ना तो खरंच त्यांच्यामुळे झाला. तर thank you, thank you, thank you so much. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्सद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर त्या शेजारी जी बेल आयकॉन आहे ती सुद्धा क्लिक करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.